कोल्हापूरचे नागरिक किशोर घाटगे यांनी काल सायंकाळी पंचगंगा घाटावर फेरफटका मारत असताना निसर्गाच्या एका अविस्मरणीय चमत्काराचं दर्शन घडवलंय. व्यावसायिक छायाचित्रकार नसतानाही त्यांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात टिपलेली सूर्यास्ताची विविध रूपं सध्या चर्चेचा विषय ठरतायत. किशोर घाटगे हे नेहमीप्रमाणेच सायंकाळी पंचगंगा नदीच्या काठी फिरायला गेले होते. त्यावेळी पश्चिम आकाशात सूर्यास्ताचे मनमोहक दृश्य त्यांच्या डोळ्यांना दिसलं. आकाशात निळे, तांबडे, नारंगी आणि पांढऱ्या रंगाच्या छटा एकाच वेळी एकत्र आल्या होत्या, ज्यामुळं एक रमणीय आणि लोभसवाणं दृश्य निर्माण झालं होतं. हे दृश्य इतकं विहंगम होतं की घाटगे यांनी तत्काळ आपल्या मोबाईलमध्ये ते कैद केले. तो डोळ्यांना तृप्त करणारा देखावा होता. अशा प्रकारचं दृश्य दुर्मिळ मानलं जातं आणि निसर्गात अनेक ठिकाणी ते वेगवेगळ्या स्वरूपात पाहायला मिळतं. पंचगंगा घाटावर अनुभवलेला हा निसर्गाचा चमत्कार डोळ्यांना एक वेगळीच तृप्ती देणारा आणि मनाला समाधान देणारा होता, असं घाटगे यांनी सांगितलंय. हे दृश्य पाहताना मन पूर्णपणे शांत होऊन निसर्गाच्या सौंदर्यात रमून जातं. किशोर घाटगे यांनी टिपलेले हे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून निसर्गप्रेमींकडून त्याचं कौतुक केलं जात आहे.